सर्व दर्शकांचे आमच्या स्वाध्याय आणि गृहपाठ या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग दोन, धडा चौदावा, गड आला पण सिंह गेला याचा संपूर्ण स्वाध्याय आणि प्रश्न उत्तरे.
एक. अचूक पर्यायाचे वर्तुळ रंगवा. अ. तानाजी हा कोकणातील या गावचा राहणार होता. उत्तर उमरठे. आ. जयसिंगाने नेमलेला उदयभान या किल्ल्याचा किल्लेदार होता. उत्तर कोंढाणा. इ. तानाजीच्या भावाचे नाव हे होते. उत्तर सूर्याजी. दोन. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. कोंढाणा किल्ला कोणाच्या ताब्यात होता?
उत्तर कोंढाणा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता.
आ. कोंढाणा किल्ल्यासंबंधी जिजामाता शिवरायांना काय म्हणाल्या?
उत्तर शिवबा, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही, तो परत घे, असे जिजामाता शिवरायांना म्हणाल्या.
इ. आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे कोण म्हणाले?
उत्तर आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे तानाजी शिवरायांना म्हणाले.
तीन. दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ. शेलारमामाने शिवरायांना रायबाच्या लग्नाचे आमंत्रण दिले, त्यावेळी शिवराय काय म्हणाले?
उत्तर शेलारमामाने शिवरायांना रायबाच्या लग्नाचे आमंत्रण दिले त्यावेळी शिवराय म्हणाले, शेलार मामा, तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या. आम्ही स्वतः काही लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत.
आ. सिंहगडावर सूर्याजी मावळ्यांना काय म्हणाला?
उत्तर. सिंहगडावर पळणाऱ्या मावळ्यांना सूर्याजी आडवा जाऊन म्हणाला, अरे तुमचा बाप इथे मरून पडला आहे. तुम्ही असे भागुबाईसारखे काय पळता? मागे फिरा. मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे. कड्यावरून उड्या टाकून मरा, नाहीतर शत्रूवर तुटून पडा. हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका क्लिकमुळे आम्हाला आणखी चांगलं कंटेंट तयार करण्याची प्रेरणा मिळते. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा एकदा धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.